वीज बचत तसंच पॉवर कंडिशनिंग आणि पीएम सूर्यघर मोफत वीज योजना नोंदणी कार्यालय शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत सुरू करण्यात आलंय. त्याचा शुभारंभ वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष निपुण कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. पायोनियर एनर्जीचे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवल्यास केंद्र शासनाकडून अनुदान मिळतं. तसंच वारणा सहकारी बँकेकडून अर्थसहाय्य मिळवून देण्याची सुविधा पायोनियर पुरवतं. त्यातून आज अखेर 110हून अधिक ग्राहकांकडे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवल्याची माहिती पायोनियर एनर्जीचे महेश कुलकर्णी यांनी दिली.
Kolhapur आतील शाहूपुरी इथली पायोनियर एनर्जी कंपनी ही 1987 पासून पॉवर कंडिशनिंग क्षेत्रातील अग्रगण्य कंपनी आहे. वीज टंचाईच्या किंवा लोड शेडिंगच्या त्रासापासून मुक्तीसाठी पायोनियरनं विविध उपकरणं बनवली आहेत. त्याला ग्राहकांनी भरघोस प्रतिसाद दिलाय. सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प राबवणारी पायोनियर एनर्जी ही केंद्र शासनमान्य कंपनी आहे. सौर ऊर्जेच्या उपकरणांवर आणि सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवल्यास ग्राहकांना केंद्र शासनाकडून अनुदान दिलं जातं. तसंच वारणा सहकारी बँकेकडूनही अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची सुविधा पायोनियर पुरवतंय. पायोनियर एनर्जीचे सुमारे 1 लाखाहून अधिक संतुष्ट ग्राहक आहेत. ग्राहकांच्या विश्वासामुळेच महाराष्ट्र शासनाकडून 2002मध्ये सर्वोत्तम लघु उद्योग हा सन्मान पायोनियरला मिळालाय. आपली उत्पादनं आंतरराष्ट्रीय दर्जाची असावी या हेतूनं गुणवत्तेत सुधारणा करत पायोनियरनं ISO 9001:2008 हे मानांकन मिळवलंय. सध्या केंद्र शासनाच्या पीएम सूर्यघर योजनेत पायोनियर सहभागी झालंय. वीज बचत तसंच पॉवर कंडिशनिंग आणि पीएम सूर्य घर मोफत वीज योजनेसाठी शाहूपुरी तिसऱ्या गल्लीत सुरू केलेल्या ग्राहकांच्या नोंदणी कार्यालयाचं उद्घाटन वारणा सहकारी बँकेचे अध्यक्ष निपुण कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यालयात नोंदणी करून पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेत सहभागी होण्याचं आवाहन पायोनियर एनर्जीचे महेश कुलकर्णी यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी वारणा सहकारी बँकेचे मुख्य व्यवस्थापक प्रकाश डोईजड, वारणा सहकारी बँकेचे व्यवस्थापक अमित धोत्रे, माजी नगरसेवक राहुल चव्हाण, प्रथम ग्राहक श्रीराम पोतनीस, पायोनियर एनर्जीचे ग्राहक उपस्थित होते.